उठ वत्सा उठ. तुझी तपश्चर्या पूर्ण झाली. तुझी इच्छा पूर्ती करण्यासाठी मी इथे आली. बोल, काय इच्छा आहे तुझी?
माते रुक्मिणी, मला आपल्या उभयतांचं दर्शन हवंय, इतकीच इच्छा आहे माझी.
पण देवांचं दर्शन तुला कसं होणार? देव तर सध्या द्वारकेत नाही. तुला ठाऊकच आहे, आपल्या भक्तांची कामं करण्यात देव दिवस रात्र मग्न असतात.
माते, माते, देव जिथे असतील तिथे मी त्यांचं जाऊन दर्शन घेईन. माझ्या आयुष्याचं ध्येयच आहे ते. माते, माते, देव आहेत कुठे?
तुझी इतकीच जर तळमळ असेल ना तर तुला सांगते, ऐक. तू पैठण क्षेत्री जा. तिथे एकनाथ नावाचा एक हरिभक्त आहे. त्याच्याच घरी सध्या देव सेवेकरी म्हणून राबतायत.
काय, प्रत्यक्ष देव एकनाथांच्याकडे सेवा करतायत? माते, माते, मी स्वतः जाऊन देवाचं दर्शन घेईन. पण पण मी त्यांना ओळखू कसा?
देवांनी तेथे श्रीखंड्या हे नाव धारण केलंय. श्रीखंड्याच्या रूपात प्रत्यक्ष देवच एकनाथांच्या घरी राबतायत.
काय, पैठणला एकनाथांच्या घरी श्रीखंड्या म्हणून? एकनाथ महाराज इथेच राहतात ना?
हो, इथेच राहतात. आपण कुठून आलात?
मी मी काशीवरून आलोय.
काशीवरून एकनाथ महाराजांना भेटायला आलात?
नाही, खरं तर मी नाथांकडे राबणाऱ्या श्रीखंड्याला भेटायला आलोय. अहो, श्रीखंड्या म्हणजे साक्षात vitthal आहे, vitthal.
असं का? तुम्हाला कसं समजलो?
अहो, प्रत्यक्ष रुक्मिणी मातेने मला दर्शन देऊन सांगितलं की श्रीखंड्या म्हणजेच vitthal आहे आणि तो राबतोय नाथांकडे.
काय सांगता काय?
हो ना, पण काय हो, हा श्रीखंड्या आहे कुठे?
ते काही मला माहित नाही. तुम्ही असं करा, आत नाथ आहेत, त्यांनाच तुम्ही जाऊन विचारा.
<laughs> श्रीखंड्या, इथलं कार्य संपलं बरं का? निघायला हवं आता.
काय सांगताय महाराज, प्रत्यक्ष पांडुरंग माझ्या इथे राबत होता आणि आणि मी त्याला ओळखलं नाही.
म्या करंटीनी तर काय काय कामे सांगितली श्रीखंड्याला. मला तरी काय ठावे, प्रत्यक्ष विठ्ठलालाच आपण कामाला जुंपतोय म्हणून.
एकनाथ महाराज, आपण खरंच भाग्यवान आहात. अहो, प्रत्यक्ष देवाचा सहवास तुम्हाला लाभला. धन्य झालो, धन्य झालो.
श्रीखंड्या, श्रीखंड्या, पांडुरंगा, पांडुरंगा, इतके दिवस माझ्याकडे राबत होतास पण एकदाही दर्शन दिलं नाहीस रे. पांडुरंगा, पांडुरंगा, आता तरी दर्शन दे, नाहीतर मी प्राणत्याग करेन. माझ्या श्रीखंड्या.
एकनाथा उठ, एकनाथा उठ. अरे मी तुझ्या जवळच तर आहे. नाथा, अरे मी भावभक्तीचा भुकेला आहे. भक्तांसाठी मी वाटेल ते करायला तयार असतो. मला तुझी सेवा करायची होती. देव म्हणून आलो असतो तर तू मला काम करून दिलं असतस. नाथा, अरे मी सदैव तुझ्या बरोबरच तर आहे. तुझ्या कृतिशील भक्तीमुळे मी फार फार प्रसन्न झालेलो आहे. तुझं समाज कार्य असंच पुढे चालू ठेव, अखंड. त्यातच तुझ्या जीवनाचं सार्थक आहे. माझा तुला आशीर्वाद आहे एकनाथा.
पांडुरंगा, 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 पांडुरंगा.